अशा प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी Solapur Viral ला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
ऐन लोकसभा निवडणुकीत सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला धक्का बसला. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी भाजपला पाठिंबा दर्शवल्यानंतर महाविकास आघाडीत खळबळ उडाली. अभिजित पाटील यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार म्हणून पाहिलं जात होतं, पण भाजपला पाठिंबा दिल्यानंतर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून अभिजित पाटील यांच्या आमदारकीचे स्वप्न भंगले आहे. त्यातच आमदार शहाजी बापू पाटील यांनी अभिजित पाटील यांना सांगोल्यातून लढण्याची ऑफर दिली आहे. पंढरपुरातील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा पार पडली. यावेळी रासपचे अध्यक्ष महादेव जानकर, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, सोलापूरचे उमेदवार राम सातपुते आणि महायुतीतील अन्य नेते उपस्थित होते. यावेळी शहाजी बापू पाटील यांनी देवेंद्र फडणवीस समोरच केलेल्या विधानाचा चर्चेनं उधाण आलं आहे.